तुम्ही सुद्धा मेष राशीचे आहात का? मग हे नक्की ऐका. 29 मार्च 2025 पासून शनी महाराज तुमच्या राशीत प्रवेश करत आहेत, म्हणजेच साडेसाती सुरू होणार आहे बरं का. आता या साडेसातीचा पहिला टप्पा कसा असेल, सोबतच साडेसाती म्हणजे काय, पहिल्या टप्प्यात काय बदल घडतील, करिअर, व्यवसाय, नातेसंबंध, आरोग्यावर याचा काय परिणाम होईल आणि या शनीच्या प्रभावाला सौम्य करण्यासाठी कोणते उपाय करावेत, ही सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ही माहिती आपल्याला उपयोगी वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 29 मार्च 2025 पासून शनी महाराज मेष राशीत प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे पुढील 7.5 वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी कसोटीची असू शकतात. आता साडेसाती म्हणजे काय, तर शनिग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत जाताना 7.5 वर्षाचा काळ एका राशीसाठी मोठा बदल घडवणारा असतो. ह्याला साडेसाती असं म्हणतात. या काळात मेहनतीचा खूप मोठा कस लागतो. शनी माणसाला योग्य धडे शिकवतो, कधी कठोर तर कधी मधुर. काहींना संघर्षाचा सामना करावा लागतो तर काहींना मोठं यश मिळतं. खरं तर साडेसाती ही 3 टप्प्यात विभागली जाते. पहिल्या टप्प्यात व्यक्तीला नवीन जबाबदाऱ्या येतात, बदल घडतात, मानसिक तणाव जाणवतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये संघर्षाचा सर्वोच्च बिंदू तयार होतो, परीक्षा आणि धीर याचा सामना करावा लागू शकतो. तिसऱ्या टप्प्यात यश मिळतं आणि शनीच्या शिकवणीचं फळसुद्धा मिळतं. आता शनी महाराजांची साडेसाती मेष राशीला सुरू होणार आहे. म्हणजेच काही लोकांना टेन्शन, काहींना भीती आणि काही जण म्हणतील अरे आता काय होणार. पण थांबा, घाबरायचं नाही, कारण साडेसाती म्हणजे संकट नाही तर नवीन शिकवण आहे. शनीच्या परीक्षेत यश मिळवायचं असेल तर मेहनत आणि संयम हाच यशाचा मूलमंत्र आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी ज्या राशीतून भ्रमण करतो त्या राशीला आणि त्या राशीच्या मागच्या आणि पुढच्या राशीला साडेसातीला सामोरं जावं लागतं. प्रत्येक राशीला आयुष्यात एकदा तरी साडेसातीला सामोरं जावं लागतं. साडेसाती हा एक अडचणीचा काळही समजला जातो. आता मेष राशीसाठी 2025 मध्ये शनीच्या साडेसातीचा परिणाम कौटुंबिक जीवनावर पडणार असल्याचं सांगितलं जात आहे. घरामध्ये वादविवाद वाढू शकतात. घरगुती वादविवादामुळे मानसिक ताण वाढेल. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे मानसिक समस्याही दिसून येईल. सोबतच मोठ्या भावाबरोबर कोणत्याही गोष्टीवरून वाद निर्माण होऊ शकतो.
जेव्हा शनिदेव जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत वक्री अवस्थेत उलट चाल चालणार, त्या दरम्यान अडचणी वाढू शकतात. या दरम्यान आर्थिक नुकसान होऊ शकतं. धनसंपत्तीची देवाणघेवाण खूप समजूतदारीनं करावी लागेल. त्याचबरोबर गुंतवणुकीसंदर्भात सतर्क राहणं आवश्यक आहे. कोणतेही मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी मात्र गंभीर विचार करावा. आता मेष राशीच्या लोकांसाठी 29 मार्चपासून मोठा बदल येतोय. हा काळ साडेसातीचा पहिला टप्पा आहे आणि या पहिल्या 2-2.5 वर्षात बरीच उलथापालथ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे करिअर आणि नोकरी संबंधित. तुम्हाला साडेसातीच्या पहिल्या टप्प्यात नोकरी आणि करिअर प्रमोशन होईल, पण मेहनतीला पर्याय नाही. जसं गेल्या काही वर्षात तुम्ही चांगली मेहनत घेतली पण प्रमोशन काही मिळालं नाही. आता शनी महाराज मेहरबान होतील आणि तुम्हाला प्रमोशन मिळेल, पण त्यासोबतच जबाबदाऱ्याही वाढतील, प्रेशर वाढेल आणि काही सहकाऱ्यांना तुमचं यश पचणार नाही. अशात काय करायचं? शांत राहायचं, राजकारण टाळायचं आणि कामात लक्ष द्यायचं. शनी मेहनत करणाऱ्यांच्या बाजूने असतो, आळशी लोकांना मात्र सोडून देतो. आळस केला, टाळाटाळ केली, चुकीचे निर्णय घेतले तर संधी हातातून जाऊ शकते. म्हणूनच शांत चित्तानं विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीला भिडायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवसाय आणि आर्थिक स्थितीबाबत. तुम्ही नवीन बिझनेस सुरू करायचा विचार करत असाल तर आता मेष राशीसाठी 2025 ते 2027 हा काळ जुन्या व्यवसायाच्या वाढीसाठी उत्तम आहे. पण नवीन बिझनेस सुरू करताना काळजी घ्यायला हवी. नवीन संधी मिळतील, पण त्यासाठी भरपूर मेहनत करावी लागेल. पैसा कमवण्याचे नवीन मार्ग दिसतील, पण फालतू खर्च वाढू शकतो. म्हणून मोठी गुंतवणूक करताना विचार करावा. कर्ज घेताय मग दोनदा तपासावं. शनी महाराज कोणालाही उधळपट्टी करू देत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवनाबद्दल. शनी महाराजांचे पहिले 2-2.5 वर्ष म्हणजे कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढण्याचा काळ आहे. त्यामुळे घरात मतभेद होऊ शकतात. मोठ्या निर्णयात तुमचं मत महत्त्वाचं ठरू शकेल. यासाठी काय करायचं तर रागावर नियंत्रण ठेवावं. सगळ्या गोष्टी मनावर घेऊ नये. विवाहित लोकांनी गैरसमज टाळावे, कारण हा काळ परीक्षा घेणारा असेल. रागाच्या भरात काही चुकीचे निर्णय होऊ शकतात. त्यामुळे शांत डोक्यानं विचार करावा आणि नातेसंबंध टिकवण्यावर भर द्यावा. चौथी महत्त्वाची गोष्ट आरोग्य.
मेष राशीच्या लोकांना कामाच्या गडबडीत स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला वेळच मिळणार नाही. पण आता मात्र जरा जपावं लागेल. काय होणार तर हाडं, सांधे, स्नायू यांची विशेष काळजी घ्यावी लागेल. तणावामुळे झोपेच्या सवयी बिघडू शकतात. महिलांनी मासिक पाळी आणि हार्मोन संतुलन याकडे लक्ष द्यावं. तणावामुळे लहान सहान त्रास होऊ शकतात, त्यासाठी नियमित हेल्थ चेकअप करायला विसरू नये. आता या शनीच्या प्रभावाला सौम्य करण्यासाठी काही उपाय आहेत का? तर होय. आपण शक्यतो शनिवारी उपवास ठेवावा. दिवसातून एकदाच साधं जेवण घ्यावं. शिवाय हनुमान चालीसा पठण करावं. हनुमान उपासना शनीच्या प्रभावाला सौम्य करू शकते असं सांगितलं जातं. याचबरोबर शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करावा. शिवाय आई वडिलांचा मान ठेवावा. वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं संकट टळतात असंही सांगितलं जातं. खरं तर मेष राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा पहिला टप्पा म्हणजे तयारीचा काळ आहे. हा काळ संयमानं, शिस्तबद्ध जीवनशैलीनं आणि आत्मपरीक्षणानं पार केला तर पुढील टप्पे सोपे होतात. तर मंडळी, साडेसाती म्हणजे संकट नाही, तर ही संधी आहे. शनी महाराज कोणालाही विनाकारण त्रास देत नाही, ते फक्त आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. मेहनत करा, संयम ठेवा आणि हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण संधीचा ठरू द्या. तर मंडळी, शनी महाराज फुकटातच कोणालाही त्रास देत नाही बरं का, ते फक्त आपल्याला शहाणं करतात. साडेसातीचा काळ जरा खडतर असतोच, पण जो धैर्याने आणि शिस्तीने हा काळ पार करतो तो भविष्यात भरभराटीला जातो. तर मित्रांनो, साडेसाती म्हणजे संकट नव्हे तर स्वतःला सिद्ध करण्याची सुवर्ण संधीच असते. शनी महाराज मेहनतीला कधीही वाया जाऊ देत नाहीत, त्यामुळे घाबरू नये, संयम ठेवावा आणि योग्य दिशा ठेवल्यास हा काळ तुम्हाला मोठं यश देऊ शकतो. या व्हिडिओतील माहिती कशी वाटली? तुमच्या राशी संबंधित अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.